मुल तालुक्यातील भादुर्णा शिवापूर चक परिसरात वाघाच्या हल्ल्यात एका इसमाचा मृत्यू झाल्याची घटना आज रविवारी सकाळी दहा वाजताच्या दरम्यान उघडकीस आली. ऋषी शिंगाजी पेंदोर असे वाघाच्या हल्ल्यात ठार झालेल्या इसमाचे नाव आहे. ऋषी हा काल शनिवारी बकऱ्यासाठी चारा आणण्यासाठी शिवापूर चक परिसरात गेला होता. मात्र कालपासून तो घरी परत आला नाही. याची माहिती होताच गावकऱ्यांनी वन विभागाला माहिती दिली. त्यानंतर आज रविवारी शोध घेतले असता ऋषीला वाघाने ठार केल्याचे उघडकीस आले. नुकतेच बारा मेला भादुर्णा येथील भूमिका दीपक भेंडारे ही तेंदूपत्ता तोडण्यासाठी गेली असता वाघाने हल्ला करून तिला जागीच ठार केले होते. भादुर्णा येथे वाघाच्या हल्ल्यात ठार झाल्याचे आठवड्यातील ही दुसरी घटना आहे. आठवडाभरातच भादुर्णा येथील दोन जणांचा जीव गेल्याने गावकरी संतापले आहेत. गेल्या आठ दिवसात वाघाच्या हल्ल्यात आठ जणांचा बळी गेला असून यामध्ये सहा महिलांचा आणि दोन पुरुषांचा समावेश आहे. या घटनांमुळे जंगलालगतच्या गावांमध्ये सध्या दहशतीचं वातावरण पसरलं आहे. आणखी किती बळी घेणार आहे असे बोलल्या जात आहे. वनविभागाने उपाययोजना करून तात्काळ वाघाचा बंदोबस्त करावा अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे.